लगा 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 लगा, आज काय बेत आहे?
काय लगाय चपाती काय तुझं करायचं आहे?
अरे देवा, मी तर म्हणलं आज मंगळवार आहे, चांगला बेत असेल म्हणलं खिरीचा.
हा, तुम्हाला अवश्य का एकदा खायला मिळाला की दुसऱ्या टायमिंगला तेवढंच पाहिजे वाटतं.
अग खपली गव्हायचं का?
नाही तर.
त्याची खीर बनव.
नाही तर.
बघू तुला बनवाय तरी येते का?
मला काय येत नाही, मला फक्त काल म्हणून भाकरी बनवा येते.
अवघड झाले, मला बायको काय चांगली भेटली नाही बघा.
नाही नाही, तुम्ही चांगली बायको करायला नव्हती का? तिला पदार्थ हे बनवा येत असतील तसली तरी.
हिला काय बनवा येतंय?
मला फक्त भाकरी कालवण.
आज गॅस खाली घेतला नाही?
नाही घेतला, आज उभ्यानच कार्यक्रम चालू. दुखते नाही पाय तरी कालवण शिजलं नाही मग. मग कालवण शिजलं तर म्हणलं चपात्या 2-3 होत्याला लागतील.
नाही नाही.
उगाच वाट बघत बसायची काय गरज आहे?
सकाळी 10 वाजता मला जेवण पाहिजे.
तुम्हाला 8 वाजता जेवण तयार आहे, खावा आता.
लवकर जेवण करायचं आणि संध्याकाळी 6, 6:15 जेवण करायचं, म्हणजे शरीराला चांगलं असतंय.
होय होय, जेवा. चपाती भाजते या, बसा ताटावर जेवा.
भाकरी करायच्या तर चपात्या नादाला लागले.
अहो पोरीचा डबा आहे आज.
अवघड आहे. आज कशा डबा?
आज ते भाकर काल दिली तर पोरगी करायला लागली ना, काल इडली ही दिली, भाकर नव्हती दिली का आज चुलतीने इडली ही दिली, म्हणून आज चपाती करा म्हटलं. भाकर नेत नाही पोरगी डब्याला.
काल तिने केले म्हणजे आज तू कर की.
आज काय करू?
इडली सांबर.
हा, दररोज इडली सांबर खायला काय एवढा आपण मोठा आहे रे, त्याला लय लागतंय आई बाप.
काय सगळं साहित्य लिहून दे, मी लगेच आणतो दुकानातनं.
दुकानात आणायला काय आहे तुम्हाला पैसा लागतोय त्याला.
बघा चपाती भाजायला चालू आहे बघा. हे बघा एवढी चपाती भाजली है ना, एवढी चपाती.
लाटली
कालवण कशाला आहे उकळायला लागलं या दोडक्याच.
दोडक्याचं.
लय भारी कालवण आहे बघा दोस्तानो, या खायला. मी म्हणत होतो दररोज आलटून पलटून कालवण पाहिजे, तर आज बायकून केलं बघा. चपाती फुगायला लागली चांगली.
चपाती का बिना फुगता राहते
पहिली चपातीचं उद्घाटन आता कोण करते बघू.
तुम्ही?
<laughs> आता स्वयंपाक चुली उकरवायचं तर बघा टोपल्यात एक चपाती पडलेली आहे. काय झालं का? शिजलं का कालवण? लगेच शिजलं, मी दाखवूच तर पण
वाढून शिजत होतं बा, पण ते दोडका शिजायला लय लागते म्हणून म्हणलं जरा उशीर जावं चांगला मला परत कालवण चवीला लागायचं नाही.
भोपळा एखादा आणाय पाहिजे.
हो, काय झालं मग? काय गमलं हो? सांग.
अगं तू गॅसच बंद केला.
सांडशी गमवली, सांडशी.
अवघड आहे, काय ध्यानात राहत नाही.
काय करायचं, बायको सर बोली आपली. त्याच्यात बसत एक नाही बघा नीट.
तुला किती वेळा सांगितलंय तवा नवीन आण म्हणून.
आणा की पण द्या पैसे, आणाय काय मला नेट आहे.
तवा नवीन आणायचा.
द्या.
एवढं सगळं घरात आहे आणि तव्यानंच काम राहिलंय.
1000 रुपये द्या घेऊन येत.
कशाला 200 रुपयाला तवा येतोय?
अहो, तुम्हाला सगळं सोपंच वाटतं या.
मग कितीला आहे?
500-600 रुपये तवा असेल की मोठा ना लागतो.
नाही नाही, मी मागच्या 2-3 वर्ष घेतला होता, 200 रुपये घेतला होता.
अहो, 3 वर्ष झालं त्याला, जमाना बदललाय आता. आता कामाला जाणाऱ्या बायका पैसे किती घेते माहितीये का? 350 रुपये हजरी घेते त्या. आधी 100 रुपये होती, परत 125 झाली, परत 150 झाली, परत 175, परत 200, परत 250, 250 350 डायरेक्ट. काय काय जमाना बदललाय. पहिलं त्या शेंगदाणं स्वस्त मिळत होता, आता सगळं महाग आहे. 80 रुपयाला पुडा मिळायचा की.
थंडी तर इतकी पडती आहे,
अफाट पडते.
बोलायचं काम नाही दोस्तानो. या थंडीमुळे माझा भुईमुग पाताळ उगवलाय. मुलकाचं बिला पैसे खर्च केलं, ठिकभर तर निघतोय ना, कोड बोलले.
आता का मोडता का डबल टाकता का?
काय करायचं आता? आता ही महिना 2 महिना थंडीच पडणार. काय निघेल ते निघेल. 2-3 पूत झाले ते बाजार.
पेराय नव्हतं पाहिजे होतं मग.
चपाती भाजलेली आहे.
हा, जेवायला कुणी पण येऊ शकता. का टपलो उचलताय बा?
भुका लागली या पोटात काळ वरडायला लागली.
तुमचं तर आवाज सकाळचं बी संध्याकाळचं बी तसंच करताय तसं.
हे चपाती चांगली फुगली का?
त्याला लाटावं लागते चांगले.
चपाती तशी फुगत नसते, त्याला लाटाय चांगलं लागतं. असं गोल चपाती फिरले.
अगं, खिडकी लावाय नव्हती, गार वार यायला लागले इथं.
कालवणाचा ठसका उठू द्या मला घरात.
झाली बा, पळपुट भरून चपाती झाली बा. चपात्या बनवायला आता ये शिकली बघा पूजा. पहिल्या तिला चपात्यात नव्हत्या, कडेने काठ मोठं करायची आणि मध्ये पातळ करत होती.
तुम्ही शिकवलं काय हो मला? होय.
अगं, किती करपवले चपाती.
कच्ची काढ ना मग.
आता उद्यापासून चुलीवर स्वयंपाक करायचा. आता काय पावसाळा नाही.
गाठ आहे मग.
मग गारठा असलं तर चुली पुढं चूल पेटवली का उभी येते चांगली.
बाहेर गार लागतंय बा.
गुलाबी थंडी पडलेली आहे, गुलाबी थंडी.
थंडीत बी कलर असते ना.
मग लय भारी गुलाबी थंडी, जयपूरला गुलाबी थंडी पडते.
मला माहित नव्हतं थंडीत रंग असते असं म्हणून. मित्रांनो, गरम गरम चपाती, चहा, दूध कुणाला आवडत असेल तर या.
ए, आपण चहाच पित नाही.
नाहीतर दोडक्याचं कालवण खायचं असेल तरी पण येऊ शकता.
हा, दोडक्याचं कालवण, बाकीचं काय असलं तर चहा पित नाही बघा आमच्यात कोण.
मटण खायचं असलं तरी पण या.
आता मटण आहे तुझ्या बापाच्या घरी.
बापाच्या घरी कसं? अहो, आता काय म्हणते ती की ही पडला या हिवाळा पडलाय, हिवाळ्यात मटण खायचं असतं ज्यादा.
मग अगं, हिवाळा म्हणजे तुला काय माहित आहे का?
हिवाळा म्हणजे थंडी. काय तुम्हाला शिकवताय मला?
किती महिना हिवाळा असतो सांग बरं.
3 महिने हिवाळा असतो, 3 महिने पावसाळा.
ए, चुकलं, 4 महिने हिवाळा असतो. शाळेत गेलती कशासाठी गेलती? पाट्या फोडायला?